आमच्यासोबत आमच्या घरी चालले. सूर्य कसं लहानपणी नाही का, सूर्याला आम्ही असं बघायचो आणि पळायचो पुढे. अरे सूर्य आपल्या सोबतच.
असं वाटतं गावालाच राहायचं मस्त.
मनीषा ताक घेऊन आली आहे.
महिन्यामध्ये एक तरी राऊंड.
तर इथे मी टाकलं आता डाळ वांग शिजायला.
काय घ्यायला गेलं?
कशा ताई, बरं आहे ना? तुमचे भाऊ तिकडे काम करताय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आम्ही निघालो आहे, आज आहे 8 तारीख, 8 एप्रिल. तर आज आम्ही निघालो आहे गावी जायला निघालो आहे. रात्रीची आमची आहे ट्रेन, तर 11:15ची ट्रेन आहे. आम्ही आता निघू. आता वाजलेत 9:30. तर बॅग वगैरे पॅक झालेलं आहे इथे, हे बघा. मग बाकी आज पप्पा सकाळी गाडीने गेले ना गावाला, तर पप्पा अर्ध्या बॅगी घेऊन गेले, बाकी पुढे पण आहेत. तर सगळे चाललो आहे आम्ही. तर आमचे कुलदैवत चैतन्य कानिफनाथ महाराज, तर त्यांचा वर्धापन दिवस आहे गावाला. तर गेल्या वर्षी काय आम्ही गेलो नाही, काही जमलं नाही, त्याच्यामुळे यावर्षी आम्ही चाललेलो आहे. तर ही खूप धमाल होणार आहे, खूप मज्जा येणार आहे. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आता ट्रेनचं मी जास्त काही शूट करणार नाही, थोडंफार शूट करेल आणि दिवसभर मग उद्या ब्लॉग कंटिन्यू करेल. आणि 10 तारखेला, म्हणजे आज 8, उद्या 9, उद्या आम्ही पोहोचू तिथे. तर फुल डे उद्या काय होतं काय नाही ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि 10 तारखेचा ब्लॉग तो वेगळा मी शूट करेल. सो चला, निघाले का? बॅग पॅक झाली आहे. पप्पा सकाळीच चालले गेले, पप्पा फोर व्हीलरनी गेले मामासोबत आणि सोना आमच्यासोबत आहे. इकडे इकडे, हाय, चलो.
पगला बाबू बाबू जास्त चुप चुप चुप.
नव्या, गुड नाईट.
बाबा पाहिजे का?
गुड नाईट ताई.
काय?
ताई good night.
Good night.
असं वाटतं गावालाच राहायचं मस्त.
ना. मनीषा ताक घेऊन आली आहे.
महिन्यामध्ये एक तरी राऊंड पाहिजे, दोन चार आले तर.
Few hours later.
Just पोहोचलो गाईज आता आम्ही. आता वाजले 6:15 झाले आताशी. 6:15लाच पोहोचलो आम्ही, कारण लवकर बसलेलो ना येताना. आज नव्याचा वाढदिवस पण आहे. सगळ्यांनी विश करा नव्याला. अरे कॉमेंटमध्ये आधीच thank you. खारुताई होती हा.
अरे मी बोलत होती सकाळी सकाळी मी पप्पाला बोलते, पप्पा मला विश करा ना तुम्ही. पप्पा स्वतः मग हॅपी बर्थडे बेटा. मी thank you पप्पा, ह्याची काही गरज नव्हती पण thank you thank you.
हो ना.
का नाही मग खरंच नाही.
आता इथे सर्वांनी आम्ही ब्रश केला, फ्रेश झालो. आता नाश्ता करून मग घरी जाऊ.
माझ्या आहे बघा.
तुझा बड्डेचे आज तू मोठी झाली ना. का मनीषा?
आपल्या गावात
चला करा आता नाश्ता पोहाचा. म्हणजे खूप छान झाले. टेस्टी टेस्टी. आमच्या आईंना पण लय आवडले, मला पण खूप आवडले.
एक काम कर, तू इथे ये, आईपाशी ये.
गहू पुढे झाले. आमच्यासोबत आमच्या घरी चालले. सूर्य कसं लहानपणी नाही का, सूर्याला आम्ही असं बघायचो आणि पळायचो पुढे. अरे सूर्य आपल्या सोबत. काय बोलले गावाचे लोक असे तोंड का बांधता भूतावानी? पागल, एवढा पावडर उडतो तो बांधणार नाही का?
अरे चांगलं आहे ना, बिन पैशाचं पावडर भेटतं. आमच्या मुंबईला पैशाचे पावडर मी तर तेच करणार आहे. खरं लावले लावून घ्यायची, बाहेर येऊन उभं राहायचं, चिपकूनच जाईल डायरेक्ट पावडर. किती पण नाचली तरी पावडरच नाही निघणार.
पावडर लावायला.
पावडर लाव, फेरवणी लावून जाऊ तिकडे, पावडर मज्जाच मज्जा. लग्नात जाऊ आकेजीत आपणच
जय भवानी. रात्री आपणच दिसतोय.
रात्री आवडत.
कुठला पावडर लावला?
लग्नात नाही का, पूजा इथे पालखीमध्ये.
पूजाला पालखीला आपणच दिसू. कुठला पावडर लावला बाबाच्या गावाचा?
फॉर एक्झाम्पल असं.
काही आमच्या इथं ना चोरी करणारे असतात असे तोंड बिंड.
बघतोय नका तो. बघतोय नका.
चक्कर येत आहे मला. मामाच्या गावाला यायचं, चक्कर येत आहे, कारण की नॉनव्हेज खायचंय.
हम्म.
नाही. हा काय प्रकार?
घरी आलो आताच आणि 7:45 वाजले आम्हाला येत आहेत.
काय घ्यायला गेलते आई?
दुधाची पिशवी तिथे घेतली बा, घेतली पाहिजे तर.
हा, घे आणायला पाहिजे होते आपण मला.
अरे याच्या मायला.
मग कुठे आणू म्हणतो?
पिशवी आता ते आईला भूक लागली असेल ते.
तिची तब्येत बरी आहे.
ए, सोना कुठे गेली?
बाहेरच थांबले वाटतं.
ही.
आई, खरंच दूध नाही भेटणार का?
दूध नाही भेटणार? थांब मग मी आणतो.
का आई, का?
आता जाजा करत नको हा.
हा नाही.
असा जाजा नको करू.
हा का?
दादा नाही, मी आंघोळ नाही करणार.
असं आंघोळ करून फ्रेश वाटेल तुला.
नाही, आंघोळ नाही करणार. बॅनर लावतोय मग ते टेन्शन लाटून जाईल.
बॅनर लावल्यानंतर करशील ना आंघोळ?
हा. नाही, आईला नाचते नाचते ना.
तुमच्यासाठी आणलं.
भजे भजे मम्मीने आईला भजे आणले.
सोडली नाही अजून आई? एकादशी सोडली नाही अजून? सोडून घ्यायच्यावरच.
आता याच्यावर सोडली.
घ्यायला काय झालं तुम्हाला आता?
किती वाजता आले आई?
सकाळी लवकर उठून नाही करून घेतलं.
दोन वाजले, दरवाजा कोण ठोकून आले?
मग
मग आई आई केलं म्हणून माया आलं ना.
तर जस्ट आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे. कसं वाटतं सोना गावाला येऊन?
एकदम भारी.
आणि आज काहीच कार्यक्रम नाही, आजचा दिवस खाली आहे. उद्या जो काही कार्यक्रम तो उद्या आहे, म्हणजे देवाचा वर्धापन दिवस. सो उद्याच असेल सगळं काही. म्हणजे उद्या कुठं आता माहिती नाही.
तुम्ही आज चाललाय ना दर्यापूर?
आम्ही आता दर्यापूर म्हणजे किरणताईकडे जाणार आहे, पण जाणार आहे का नाही जाणार आहे हे काय मला माहिती नाही. जर गेलो तर मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच. आता सध्या सगळ्यांच्या आंघोळी वगैरे चालू आहे आणि दूध नाही, त्याच्यामुळे चहा पण नाही पिलो आम्ही, कारण तिथून चहा पिऊन आलो.
तिथे उतरलेलो तिथे बुऱ्हाणपूरला, तिथे चहा पिलो, पण घरी आल्यावर थोडीशी चहा पाहिजे होती, पण दूध नाही आहे. बघू दूध जर आलं तर मग मी चहा वगैरे ठेवेन. सोना चालली तिच्या मामाच्या घरी, तिचे मामा राहता वडगावला.
हा ना.
संध्याकाळी येशील ना?
दुपारी.
दुपारी लगेच येईल ती. चल. मोगऱ्याचे फुलं आले, मोगऱ्याची फुलं. आणि हे ना, हे काय म्हणता याला, हा नेट आता लावून घेतले.
गळा दे मम्मी. मामी काय करताय? अजून स्वयंपाक नाही झाला? उद्याची तयारी चालू आहे. इथं पप्पाची कार उभी आहे. बघा गाव.
तर गाईज, गावाला आल्यावरती हीच मजा असते, कारण की वहिनी केस विचरून देतात म्हणून. घरी विचरून नाही देत, ते बोलतात काम करायचंय, काम करायचंय. इथं पण करायचंय, पण सकाळ सकाळी ना, म्हणून ते विचरून देतात.
आणि गबू माझी हेल्पर आहे.
हो.
चौथीला होती ना तेव्हाचा फोटो आहे हा.
चौथीला होते समज तेव्हा?
चौथीला.
चौथीला होते.
काय बनवाई
हे वांग, डाळ वांग करा पाहिजे ना, काय करता मग?
अजून?
मी पीठ मळून देतो, काय करू मग आता?
<laughs> नाही, आम्ही एवढे जण आहे करून हातात नाही. डाळ वांगा अजून काय ती भाजी बनवायची ना चिवायची.
चवळीची भाजी बनव, डाळ वांग बनव.
नंतर मग किरण ताईकडे जायचंय ना? जायचंय का नाही जायचंय
सगळे जायचंय का? सगळे घेऊन चालतं का?
काय माहिती मला. सोना बोलती सगळे जाणार आहे.
गाडी घेऊन चालला तर मग.
मोठी गाडी ना, जाऊ ना मग. मी पण कधीची गेली, लग्न झाले तेव्हाची गेली, किरण त्याच्या घरी गेलीच नाहीये. तुरीची डाळी बनवायची ना, द्या ना काढून कशाची घ्या याच्यात, याच्यात काढतो ताटात. बस बस झालं. आई पातळ बनायची ना, बस झाली का? टाकू थोडीशी, पुरायला पाहिजे सर्वांना. मम्मीला दाखवा ना. बस झालं. तुम्हाला बरं करमलं आहे एवढा दिवस इथे? किती 2-2.5 महिने झाले ना आई तुम्हाला इथे? 2-2.5 महिने झाले ना? ते पण एकटे.
कोण साथीदार आपल्याला? साथी होता तर चालला गेला बिचारा.
स्वयंपाक.
टाकू का बाई? पाणी नमक टाकू.
गाईस, स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे बघा.
आणि गबू आता मला पीठ मळून देणार आहे.
इथं वहिनी मागे मागताय आणि इथं वहिनीचा ब्लॉग चालू आहे.
एवढं टाकू का?
बोल ना आहे मामाला.
ह्यो गॅस जायला, ह्यो गॅस जायला ना.
शेगडीवर कसं ना चपात्या पण जळतात ना आई. सिलेंडर गेलेला आहे.
मग आईला गॅस तुला भेटला माहितीये का?
हा, सिलेंडर गेलं.
हा, तर मग ते गेलेलं आहे ना, भरलेला नाही ना सिलेंडर.
नाही, आहे भरलेला.
आहे नाही का भरेल आहे?
मग मला येतो लावता आई सिलेंडर.
लावून लावून तर हे नवा गॅस लावा म्हटलं.
मम्मीला पण येतो, मला येतो. कसं गॅसवरती चपात्या छान होईल ना याच्यावरती.
हे नवा गॅस लावा म्हटलं.
मम्मी, मामाला बोल ना नवीन गॅस लावू.
हा आई, दोन दोन आहे ना, मग त्याच्यावर भाजी पण बनवली चालेल.
हे एकच आहे, त्याच्यावर लावा ना मग.
कसं आपल्याला गॅसची सवय आहे ना, शेगडीवर जमत नाही स्वयंपाक करायला. तर इथे मी टाकलं आता डाळ वांग शिजायला. गाईज, या दोघी चालल्या आता वडगावला. गबू पण रेडी झाले सोनासोबत.
गाईज, मी खूप गंदी दिसतेय.
तुला चवच कुठे होती?
कोरे वहिनी, मी फर्स्ट टाइम घातली जीन्स आणि टॉप.
ओ my God.
नाही का बसून मजा यायची नाही का चपात्या करायची.
सवय नाही ना पण आपल्याला.
पाणी देऊ चला.
दे ना भाऊला पाणी. मामाने डाय लावली. मामा व्लॉग आहे. व्हिडिओ टाकला की मी चपात्या भाजते म्हणून स्नॅपवर, आणि आता आली शानपणा मारायला खोटरडी.
स्नॅपवर
हे बघा, बघू किती चपात्या भाजते. आम्ही पण इकडेच आहे. भाज भाज.
झाली का तिच्या मध्ये हिला कचरा काढून
बघितलं का?
जमता तरी का चपात्या भाजता तरी जमता का?
एवढं पटकन तुमचा स्वयंपाक झाला? काम काही तरी मी नाव नाही घेता राहू द्या.
आईला सांगा ना तुम्ही चपात्या भाजल्या.
बापरे, काय काम करून आल्या बहीण पोरी.
मग आई एवढे चपात्या लाटते भाजते.
आई एक चपातीने भाजली म्हणते मी चपात्या भाजतीये.
जास्त तरी सर केलं माऊलीनं सगळ्या, दोन तीन राहिल्या.
बघ या वहिनी जबरदस्ती बसली, आई मला करू द्या, मला करू द्या म्हणून.
ओ भाई साहब, उठे इथून, उठे इथून.
मैं पहनना
त्या बसी लाटण्यात आहे, लाटण्यात आहे त्या बसी.
काय?
कहा भरेंगे मेरे को लाटने से मारेंगे.
अरे कबू उद्या ना यार.
उद्या ना
शहाणपणा बघा तिच्या, चपातीला एक गोल फिरवून टाकली ठेवून दे ताव्यावर आत.
हे बघा भाजी झाली आता. डाळ वांग. मला जाम भीती वाटते उडतो तो असं. काय असं उडतं ना, भीती वाटते. हे बघा आता ही सुकलेली कोथिंबीर ना आईने धुवून, आई तेल पण लावलंय याला, तेल पण लावलंय कोथिंबीरला, मग तेल लावून मग सुकवली.
कशाला मग? नाही तर मग ते सगळं सगळं टाकते ते पाला आहे.
हा काय?
सफेद सफेद दिसते, तेल लावून हिरवीगार झाली.
हा ना, मस्त हिरवीगार दिसते हो.
हिरवीगार आहे ना.
एकदम हिरवीगार.
ते मग ती काय नुसतं कसं पाला पत्ती भरून ठेवला.
इकडे फ्रेश नाही भेटत ना, म्हणून आईने अशी सुकून आता ही टाकते अशी भाजीवर. बघ किती छान वाटते दीदी.
खलबत्ता कोणी घेतला का ते?
आई घासायला टाकलाय मी, ठेचा कुठला ना ह्याच्यासाठी. आता हे झाकून ठेवलं.
टाकला घासाला. आता मी मिरची कशाला
देते धुवून.
चिऱ्याची भाजीची तयारी करते बघा. कुठे गेला आई भाजी? चिऱ्याची भाजी कुठे?
पाण्यात ठेवली.
आणि तिला मस्तपैकी धुण्यासाठी बघा ह्याच्यात ठेवली. आई मस्तपैकी ठेचा करून घेते.
चिल्ली दिसते कशी मी? हा? चिल्ली बावली दिसते. अरे पागल बाई बसले. आम्ही का पुसली?
सोना चालली आहे तिच्या मामाकडे आता. इथे ना आता आई आईच्या हाताने मस्त बनवत आहे चिलेची भाजी. आणि आईला आहे ना गाईज माहिती इथे लागलं आता हंडा कशी काढायला गेले, पाणी आलं घाई घाई, पूर्ण बांगड्याच फुटल्या आणि आईला लागलं.
गाडीला लागलं.
हा ना, कोचच पडली डायरेक्ट. इथे आई आता मस्त भाजी बनवत आहे. इथे ना आईनी सुक्या लाल मिरच्या आणि लसूण ठेचून ठेवलाय. इथे कांदा कापलाय आणि ही चिल्याची भाजी. आईच्या हातची खायची आहे म्हणून आईला बनवायला लावताय. इथे कांदा टाकला आईने. आता कांदा फ्राय झाला की हे टाकणार. ही भाजी संध्याकाळी काम आहे ना आई, नाही का? म्हणजे व्हेजवाल्यांना. <laughs> मीच व्हेजिटेरियन आहे सर्वांमध्ये. पाणी आलं, पाणी आलं, पाणी भरा. उद्या मग पाणी लागेल ना. उद्या मग त्याला, तोपर्यंत आपण जेवण घेऊ. चला मग जायचंय किरणताईकडे, लोक काय करताय. तुम्ही पण चला. तर आता आमचे जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही निघालोय. म्हणजे सगळं काम तसंच पडू दिलं, कारण मामा घाई करताय, गाडीने घेऊन चालले ना त्याच्यामुळे. तर घाई करताय म्हणून आम्ही तसंच पडू दिलं आणि आल्यावर करू दे. आधी किरणताईला भेटून येतो. किरणताईचे सासू पण ॲडमिट होतं, त्यांना भेटायला चाललोय आम्ही सगळे. तेव्हा किती घाई घाई करतोय हे लोक. अजून दीदी कपडे घाल. चला.
गाडी खराब नाही म्हणून एसी लावून ठेवली.
बोलताय.
मग वापिस आ त्याला भलो बोला वापिस आ का मग?
बोलताय.
आम्ही वापिस आ का मग?
तुला पहिल्यांदा बोल बाई, बोल बोलताय.
डमनी डमनी.
डमनीवर आले ते. आमची डमनी तुटून गेली म्हणता.
यांची डमनी तुटून गेली होती, कारण कारण केली नाही ती डमनीची.
तर इथे मम्मी आता दर्यापूरला उतरले बस स्टँडच्या इथे आणि तिथे ना फळ फ्रूटची एक गाडी होती, तर तिथे नारळ पाणी वगैरे घेतलं आणि म्हणजे किरणताईच्या सासूबाईंसाठी आणि मुलांसाठी, लहान मुलांसाठी द्राक्ष वगैरे घेतले. ए बाबडी, ते बघ कशी बघताय. अरे अरे, घरी सांगायला चालल्या. मी कोणच येऊ का मी पण? बापरे. मामी, हा मामी. बाबू, कोण आहे मी? मामी आहे शेमडी. कशा ताई, बरं आहे ना? तुमचे भाऊ तिकडे काम करताय.
यायला का आलं होतं?
येतील नंतर, येतील.
सकाळी आल्याला येतो आणि
येतील बोले, नंतर येईल. बाबू, पारी दीदी कुठे है? क्या पारी दीदी कहाँ पे है? हाँ, उसके घर
नहीं.
मग?
नहीं,
हाँ, कुछ समझ में नहीं आया, फिर भी मैंने हाँ बोल दिया. चलो वहाँ पे बैठेंगे, चलो चलो वहाँ पे आजा, वहाँ पे चलो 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 चलो. खा लिया? खा लिया क्या बाबू? बाबू तर लय खुश आहे बाबा.
Few moments later.
चला, बाय ताई.
हॅलो, हा वरती तर मी पुढे झाला ना, हा काय येणार नाही. उतरून काढते का बाहेर फोटो?
मेंढ्या आहे का बकरे आहे पण?
उतरून मग गाडी.
तिथून आल्यानंतर आम्ही घरी आलो 12 वाजता आणि त्यानंतर मग राहिलेले जे कामं होते ते केले. मी झाडझूड केली आणि दिदीचे भांडे वगैरे घासले.